धनुराशीवाल्यांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण मकर संक्रांतीनंतर जे घडणार आहे ते ऐकून तुमचं मन थांबून जाईल. तुम्ही खूप सहन केलंय, लोकांनी गैरसमज केले, नशिबाने वारंवार परीक्षा घेतली आणि देव शांत बसलाय असं तुम्हाला वाटलं. पण आज मी तुम्हाला एक गोष्ट ठामपणे सांगतो, देव शांत नव्हता, तो फक्त वेळ पाहत होता. मकर संक्रांतीनंतर धनुराशीचं चक्र फिरत आहे. अडकलेली कामं, थांबलेला पैसा आणि दबलेली ओळख सगळं एकामागोमाग एक बाहेर येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटचा चमत्कार असा आहे जो तुमचं संपूर्ण आयुष्य दोन भागांत विभागेल, मकर संक्रांतीच्या आधीचं आणि नंतरचं. जर तुम्ही धनुराशीचे असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, हा व्हिडिओ तुमच्या नशिबासाठी आहे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कॉमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा, जय श्री स्वामी समर्थ. कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. चमत्कार एक, अडकलेले नशीब अचानक फिरणार. धनुराशीवाल्यांनो, आज मी जे सांगणार आहे ते ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कारण हे शब्द नाहीत, हे तुमच्या आयुष्याचं सत्य आहे. तुम्ही खूप वेळा स्वतःला विचारलं असेल की माझ्याच बाबतीत असं का होतं? इतर लोक कमी मेहनत करून पुढे जातात आणि तुम्ही मात्र सगळं देऊनही नेहमी शेवटच्या रांगेत उभे राहता. तुमचं नशीब वाईट नव्हतं, ते अडकलेलं होतं. मकर संक्रांतीच्या आधीचा काळ धनुराशीसाठी परीक्षेचा होता. शनीने तुम्हाला तोडलं नाही, पण घडवलं. प्रत्येक अपयशामागे एक धडा दिला, प्रत्येक अपमानामागे एक ताकद दिली. आणि आता सूर्याचा मकर राशीत प्रवेश होताच तो अडकलेला चक्र हलायला लागतोय. तुम्हाला जाणवेल, जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक अचानक संपर्क करतील. जे काम होणार नाही असं ठरलेलं होतं ते अचानक मार्गी लागेल. जिथे तुम्ही स्वतःवर शंका घेत होती तिथे आत्मविश्वास परत येईल. हा बदल मोठ्या आवाजात येणार नाही, तो शांतपणे येईल, पण आयुष्याला उलथवून टाकेल. काही धनुराशीवाल्यांना एक फोन कॉल, एक मेसेज, एक भेट संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकेल. आणि तेव्हा तुम्हाला कळेल, देव उशीर करत नव्हता, तो योग्य क्षणाची वाट पाहत होता. मकर संक्रांतीनंतर तुमचं नशीब वेग घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं चाक फिरतं तसं नशीबही फिरतं. जे लोक आज तुम्हाला कमी लेखत आहेत तेच लोक उद्या म्हणतील की हा माणूस इतका पुढे कसा गेला. धनुराशीवाल्यांनो, हा फक्त सुरुवात आहे, कारण अडकलेलं नशीब जेव्हा सुटतं ते थांबत नाही, ते इतिहास घडवतं. चमत्कार दोन, धनप्रवाह सुरू होणार. धनुराशीवाल्यांनो, पैशाबद्दल बोलताना तुमच्या मनात एक वेदना दडलेली आहे. कमाई होती, मेहनत होती, पण पैसा तो टिकत नव्हता. कधी अचानक खर्च, कधी कुणाची मदत, कधी परिस्थिती अशी आली की स्वतःसाठी काहीच उरलं नाही. अनेक वेळा तुम्ही रात्री देवासमोर एकच प्रश्न ठेवलात, मी एवढं कष्ट करूनही नेहमी रिकामाच का राहतो?
मकर संक्रांतीनंतर या प्रश्नाचं उत्तर मिळायला सुरुवात होणार आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या धनस्थानावर सकारात्मक ग्रहदृष्टी सक्रिय होत आहे. याचा अर्थ एकच, थांबलेला धनप्रवाह पुन्हा सुरू होणार. जुना अडकलेला पैसा, थकलेलं पेमेंट, विसरलेली देणी हळूहळू पण खात्रीने तुमच्यापर्यंत पोहोचायला लागतील. काही धनुराशीवाल्यांना अचानक असा आर्थिक लाभ मिळेल ज्याची त्यांनी कल्पनाही केली नसेल. हे तर अपेक्षितच नव्हतं असं म्हणावं लागेल. पण लक्षात ठेवा, हा पैसा केवळ खर्चासाठी नाही येणार. हा पैसा तुमचा आत्मसन्मान परत देण्यासाठी येणार आहे. जे दिवस तुम्ही लोकांसमोर हसत हसत आतून तुटत होता, जेव्हा गरज असताना तोंड उघडता येत नव्हतं, तो काळ आता संपत चाललाय. मकर संक्रांतीनंतर तुमच्या हातात पैसा येईल, पण त्याहून मोठी गोष्ट घडेल. पैशाबद्दलची भीती निघून जाईल. तुम्ही निर्णय घेऊ शकाल, भविष्यासाठी नियोजन करू शकाल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवू शकाल. धनुराशीवाल्यांनो, हा धनलाभ फक्त नशीब नाही, तो तुमच्या संयमाचा पुरस्कार आहे. देवाने तुमची परीक्षा घेतली, पण तो कधी विसरला नाही की तुम्ही किती सहन केलंय. म्हणूनच मकर संक्रांतीनंतर जेव्हा पैसा येईल तेव्हा नम्र राहा, कारण हा प्रवाह आता थांबणार नाही. चमत्कार तीन, मान सन्मान आणि ओळख. धनुराशीवाल्यांनो, ही वेदना फक्त तुम्हालाच कळते. काम तुम्ही केलं, त्याग तुम्ही केला, पण टाळ्या नेहमी कुणाला तरी मिळाल्या. कधी ऑफिसमध्ये, कधी कुटुंबात, कधी समाजात. तुमचं अस्तित्व जणू गृहीत धरलं गेलं. तुम्ही बोललात तरी कोणी ऐकलं नाही आणि गप्प बसलात तरी लोकांनी तुमच्यावर निर्णय दिले. पण लक्षात ठेवा, सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा दिवा स्वतःहून विझतो. मकर संक्रांतीनंतर धनुराशीसाठी मान सन्मानाचा काळ सुरू होतोय. ज्या ठिकाणी तुम्हाला दुर्लक्षित केलं गेलं, जिथे तुमच्या क्षमतेवर शंका घेतली गेली, ज्या लोकांनी तुम्हाला तू काहीच नाहीस असं वाटायला लावलं, तेच लोक आता तुमचं नाव आदराने घ्यायला लागतील. तुमचं काम आता बोलायला सुरुवात करेल. तुमचं मौन तुमच्यासाठी साक्ष देईल. काही धनुराशीवाल्यांना प्रमोशन, सार्वजनिक सन्मान किंवा समाजात ओळख मिळेल आणि हा सन्मान मागून मागितलेला नसेल, तो तुम्ही कमावलेला असेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांच्या नजरेत आज प्रश्न असतील, हा एवढा पुढे कधी गेला? धनुराशीवाल्यांनो, हा बदल अचानक वाटेल, पण तो योगायोग नाही, तो देवाचा न्याय आहे. मकर संक्रांतीनंतर तुमच्या आयुष्यात एक गोष्ट नक्की घडेल, तुम्हाला स्वतःची किंमत कळेल. आणि जेव्हा माणसाला स्वतःची किंमत कळते तेव्हा जग आपोआप त्याची किंमत ओळखतं. चमत्कार चार, मानसिक शांतता आणि आत्मविश्वास. धनुराशीवाल्यांनो, तुम्ही बाहेरून शांत दिसत होता, पण आतून रोज युद्ध लढत होता. रात्री झोप येत नव्हती, मन सतत विचारांनी भरलेलं. उद्या काय होईल, हे सगळं कधी संपेल, हे प्रश्न तुमचा श्वासच जड करत होते. लोकांना वाटायचं हा तर मजबूत आहे, पण फक्त तुम्हालाच माहीत आहे किती वेळा तुम्ही एकटे रडलात. मकर संक्रांतीच्या आधी हा मानसिक ताण धनुराशीचा सर्वात मोठा संघर्ष होता. पण आता हळूहळू मनावरचं ओझं हलकं होऊ लागेल.
ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीनंतर धनुराशीच्या चंद्रस्थानावर सकारात्मक ऊर्जा सक्रिय होतीये. याचा परिणाम काय होईल माहीत आहे?
मन स्थिर होईल, निरर्थक भीती नाहीशी होईल, छोट्या छोट्या गोष्टींनी त्रास होणं बंद होईल. तुम्हाला अचानक जाणवेल की मी बदलतोय. जे निर्णय घ्यायला तुम्ही आधी घाबरत होता ते निर्णय आता आत्मविश्वासाने घ्याल, कारण आता तुम्हाला स्वतःवर विश्वास बसायला लागेल. हा आत्मविश्वास कोणीतरी दिलेला नसेल, तो तुम्ही सहन केलेल्या वेदनांमधून जन्मलेला असेल. मकर संक्रांतीनंतर तुम्ही देवाकडे काही मागणार नाही, फक्त एक गोष्ट म्हणाल, जे आहे तेही पुरेसं आहे. आणि जेव्हा माणूस समाधानात येतो तेव्हा आयुष्य आपोआप त्याला भरभरून देतं. धनुराशीवाल्यांनो, मानसिक शांतता हा चमत्कार वाटत नाही, पण तोच सगळ्यात मोठा आशीर्वाद असतो आणि हा आशीर्वाद आता तुमच्या आयुष्यात स्थिर होणार आहे. चमत्कार पाच, जीवनात नवीन सुरुवात. धनुराशीवाल्यांनो, काही अंत असे असतात जे दुःख देत नाहीत, ते नवीन जन्म देतात. तुमच्या आयुष्यात असा एक काळ होता जिथे तुम्ही स्वतःलाच ओळखू शकत नव्हतात. स्वप्न होती पण दिशा नव्हती, इच्छा होती पण ताकद संपलेली वाटत होती. मकर संक्रांतीच्या आधी तुम्ही जे सहन केलं तो शेवट होता, पण तुम्हाला तेव्हा कळलं नाही. आता मकर संक्रांतीनंतर धनुराशीचं आयुष्य नवीन अध्याय उघडत आहे. काही जणांसाठी नवीन नोकरी, काही जणांसाठी स्वतःचा व्यवसाय, काही जणांसाठी नात्यांमध्ये नवीन सुरुवात, तर काहींसाठी पूर्ण जीवनशैलीत बदल. हा बदल भीतीनं नाही, धैर्याने येणार आहे, कारण आता तुम्ही जुनं आयुष्य ओझं म्हणून नाही, अनुभव म्हणून पाहायला शिकलात. जे लोक, ज्या आठवणी, ज्या वेदना तुम्हाला मागे खेचत होत्या त्या आता आपोआप दूर जातील. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांना धरून ठेवणार नाही. मकर संक्रांतीनंतर तुम्ही एक वाक्य वारंवार अनुभवाल, हे आधी का घडलं नाही? पण सत्य असं आहे, हे आधी घडूच शकत नव्हतं, कारण तुम्ही आजचे तुम्ही नव्हतात. धनुराशीवाल्यांनो, नवीन सुरुवात मोठ्या घोषणेत होत नाही, ती शांतपणे मनात जन्म घेते. एक सकाळ अशी येईल जिथे तुम्ही उठाल आणि पहिल्यांदाच भविष्याची भीती वाटणार नाही. तो क्षण चमत्कारासारखा वाटेल, पण तोच तुमचं खरं आयुष्य असेल. धनुराशीवाल्यांनो, जर हा व्हिडिओ ऐकताना तुमचं मन शांत झालं असेल, डोळे थोडे ओलावले असतील, तर समजा हा संदेश योगायोग नव्हता. देव कधी उशीर करत नाही, तो फक्त आपल्याला योग्य वेळेस योग्य ठिकाणी पोहोचवतो. मकर संक्रांतीनंतर तुमचं आयुष्य हळूहळू बदलायला लागेल. आज नाही तर उद्या, पण नक्की बदलेल. एकच गोष्ट लक्षात ठेवा, नशीब साथ देतं त्यालाच जो संयम सोडत नाही. जर तुम्ही धनुराशीचे असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि या सकारात्मक ऊर्जेवर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत शेअर करा ज्याला आज आशेची गरज आहे. पुन्हा भेटूया अशाच सत्य, अशाच शक्तिशाली संदेशासोबत. जय शनिदेव, जय सूर्यदेव, हर हर महादेव.